अहो ऐका ना, आपलं टॉयलेट चोकअप झालं आहे आणि त्यातून खूपच दुर्गंधी पण येतेय. यावर अर्जंट काहीतरी उपाय करा.
अगं हो, काळजी करू नकोस. टॉयलेटच्या खाली जमिनीत जी पारंपरिक सेप्टिक टँक असते ना, ती वारंवार चोकअप झाल्यामुळे हा प्रॉब्लेम येतो. आता आपल्याला या समस्येवर खूपच स्वस्त, कायमस्वरूपी आणि पर्यावरणपूरक उत्तर मिळालंय. ॲग्रोवर्ल्डने आणलंय इकोगार्डचे बायोसेप्टिकटॅंक.
बायोसेप्टिकटॅंक, स्वच्छता, टिकाऊपणा आणि सोय यांचा एक परिपूर्ण संगम. किंमत? अहो, पारंपरिक सेप्टिक टँक पेक्षा खूपच स्वस्त. बसवल्यानंतर केवळ एका तासात वापरण्यास तयार. विशेष म्हणजे पन्नास वर्षे चोकअप नाही की स्लज उपसण्याची गरज नाही.
या टाकीत अनएरोबिकबॅक्टेरिया असतात, जे मानवी स्लजचं विघटन करतात, ज्यामुळे स्लजचं रूपांतर पन्नास टक्के गॅसमध्ये तर पन्नास टक्के दुर्गंधी नसलेल्या स्वच्छ पाण्यात होते. हे पाणी नव्याण्णव टक्के रोगजंतुमुक्त असतं आणि हे स्वच्छ पाणी झाडांनाही वापरता येतं बरं का.
म्हणजे एकाच वेळी चोकअपची कटकट नाही, दुर्गंधीपासून मुक्ती, खर्चात बचत, जागाही कमी आणि हो, वीस वर्षे वॉरंटी देखील. अय्या, किती छान!
बरोबर, म्हणजेच प्रत्येक घर, शाळा, हॉस्पिटल, शोरूम, इंडस्ट्री असो की सोसायटी, सर्वांसाठी बायोसेप्टिकटॅंक ही शाश्वत आणि हुशार निवड आहे.
चला, आजच आपण घेऊन येऊया Agroworld इकोगार्डचे बायोसेप्टिकटॅंक.